नमस्कार, मी sarika. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत लसूण आहे तो पटकन सोलण्यासाठी, झटपट सोलून होण्यासाठी आणि आपल्या नखांना काही त्रासही होणार नाही, त्यासाठी मी एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. तर तो उपाय तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, अशा पद्धतीचे आपल्याकडे दोन प्रकारचे लसूण असते. एक मोठा असा पांढरा लसूण असतो आणि दुसरा असतो तो देशी लसूण, तो थोडासा गुलाबी पिंकिश असा दिसतो, तर तो देशी लसूण असतो आणि तो पटकन सोलला जातो. परंतु जो आपला पांढरा लसूण आहे, जे मोठे गड्डे असतात त्याचे, तर तो पटकन सोलला जात नाही आणि सोलताना आपल्या नखांनासुद्धा खूप त्रास होतो. नखामध्ये जर लसूणचा रस आहे तो गेला तर नखं दुखायला लागतात आणि झणझणतं नखांमध्ये. तर हे सगळं जर टाळायचं असेल तर आपल्याला मी एक तुम्हाला साधा सोपा उपाय सांगणार आहे, तर तो नक्की करून बघा. तर सुरुवातीला आपल्याला इथे एक लसणाचा गड्डा घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याचा जो वरचा कठीण भाग आहे तो आपल्याला चाकूने कापून घ्यायचा आहे. जो समोर कठीण मी ज्या पद्धतीने कापून दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कापायचा आहे. आता सुरी आहे ते धारदार असते, त्यामुळे व्यवस्थित तो कठीण भाग आहे तो कापला जातो. फक्त काळजी एक घ्यायची आहे की आपल्या हातांना किंवा बोटांना लागणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही मधला त्याचा भाग काढून घेतला तर गड्डा आहे तो इझिली मोकळा होतो किंवा इझिली तो सोलला जातो, पटकन कुड्या सोलल्या जातात. आणि असंच जर आपण बिना कापता सोलायला गेलो तर ते खूप वेळ लागतो आणि आपल्या नखांनासुद्धा दुखापत होते. तर त्यासाठी अशा पद्धतीने गड्डा सोलून घ्यायचा आहे. आता कुडी कशी सोलायची, गड्डा तर आपण सोलला पटकन, आता कुडी पटकन सोलण्यासाठी काय करायचं तर सेम पद्धत आपल्याला वापरायची. कुडीच्या वरचा जो कठीण भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा अशा पद्धतीने असतो बघा. आणि नंतर मग तुम्हाला इझिली तर पटकन त्याची साल निघते अशा पद्धतीने बघा. त्याचा व जर भाग काढला तर पटकन त्याची साल निघून जाते. अशा पद्धतीने तुम्ही कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लसूण सोलू शकता. त्याचबरोबर तुमच्या नखांनासुद्धा काही दुखापत होणार नाही, त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला हा उपाय कसा वाटला किंवा तुमचा लसूण पटकन सोलून झाला का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच हा उपाय माहिती पडेल. भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.